याचा हे कोणाचं झाड आहे?
याचा बनवा. सारण.
सारांचं. तुझं?
माझं.
हं? हे आहे का?
हा. अजून एक.
कशाची झाडं लावली तुम्ही असली?
हे बघ, एक स्वतःच नाही लावलं.
छोटंसं राहिलं.
हे.
हं.
ते बघा.
हा का?
अजून बाबा, बाबा, माझं जागीर मोठं होऊन गेलं. सारखं छोटंसं. हे बघ, किती मोठं होऊन गेलं माझं.
मोठं होऊन गेला का?
ते बघ, दोनच मारतो.
पाऊस यायला रे.
हा, हे बघा. हा नाही ना, या इकडे.
हं.
हे माझं आहे. हे बघा.
हं.
याचा झाडाचं इथं.
आता झाडाचं
माझं झाड लय लावली होती आम्ही.
हं?
आम्ही लय लावली होती. या
चला.
पाण्यात वाहून गेलं काय तर बघूया.
ए, तिकडं जाऊ नका.
वाहून गेलं काय?
ए, नका तिकडं जाऊ.
पाण्यातलं वाहून गेलं आपलं.
हं?
पाण्यात वाहून गेलं आपलं झाड.
पाण्यात होऊन गेलं?
हा.
हो का? कुठं पाण्यात होऊन गेलं?
मला मोठं होऊन गेलं. हा.
पाण्यात कसं होऊन गेलं?
पाण्यात वाहून एवढं सोडते. हा. मी तिकडून जा. जा पण.
हे, जाऊ नका तिथं. चला, सरका सरका, चला.
बरं चालेल बाबा.
चला बा इकडं.
हा बा.
पाण्याकडे जाऊ नये प्लीज, चला.
नाही नाही.
हं, चला.
नाही जा, मी इकडलं एक झाड मोठं झाड का बघते.
जा, जा.
झालो बाबा.
झालं का?
झालो एक.
पाऊस यायला ना.
आता मी या दररोज पाणी टाकणार आहे. मग लई मोठं होऊन जाते. आणि त्याला ऍपल, ते ऍपल, मँगोज, बनाना ते सगळं लागतं.
हा का?
हा.
मोठं होणार.
याला रोज पाणी टाकणार आहे.
रोज पाणी टाकणार आहे?
टाकणार.
मोठं होणार आहे झाड?
हा, टाकतो.
हो का? रोज?
टाकणार जास्त नाही.
हो का?
दुकानात सगळं ऍपल टाकणार.
काय करते पिलू?
आणि दुकानात गॅसने पाणी टाकतो. पण मी
अरे, तिकडे पाणी पडते भरपूर, पाणी टाकायची गरज नाही पिल्लू.
टाकायचं असतं.
नाही ना, पडते ना पाणी, टाकायची नाही गरज आता. आता पाऊस चालू आहे ना. हं? पिल्लू,
थांब, तुझ्याला बी टाकतो.
पाऊस चालू आहे ना.
हा? थोड्या वेळानं टाकतो ना. चालू.
ए, पाऊस चालू आहे ना, पाणी टाकायची गरज नाही ना पिल्लू.
आहे टाकायची.
हं?
मग तिथं टाकते का तू? हा. तुझ्या इथं बी टाकतो, माझ्या इथं बी टाकतो. थोडंसं टाकायचे बा. सारण आपल्याला थोडंसं टाकायचे, लई नाही टाकायचं. लई टाकलं ना बघा आपलं काय झालंच नाही. हा.
पाणी टाकायची गरज नाही ना, पाऊस चालू आहे ना.
टाकायचं आहे आपल्याला.
हं? ए, तिकडे जाऊ नका, तिची घाण पाणी.
ए, तिथं हाय पाणी, हाय.
हं.
हाय, भरपूर आहे.
हा आहे, तिकडं नाही घ्यायची, टाकायची गरज.
हाय तिकडे भरपूर पाणी. मी आणणार आहे.
पण माहिती आणि जा.
तिकडं टाकायची गरज नाही.
हा, टाकते. सांगते याला बी. मला इकडं इकडं चालू पाणी आणायला. ते आता याला बी लई मोठं होऊन जातं. हा. मग पाणी टाकणार याला मी.
तूच पाणी टाकणार आहे?
हा.
मग काय करतो पाणी टाकून?
हा?
पाणी टाकून काय करतो?
मोठं होऊन जाईल ना झाड मग आपलं.
झाड मोठं होऊन जाईल का?
हा.
हां का?
थोडंसं टाकायचं आम्हाला.
थोडं थोडंच टाकायचं. पाऊस टाकायची, पाणी टाकायची गरज आहे. पाऊस तर चालू आहे ना.
पप्पा, पाऊस चालू नाही पाऊस.
पाऊस चालू आहे ना, मग पाणी टाकायची गरज नाही ना सध्या?
हाय.
आहे का?
चालू नाही पाऊस.
चालू नाही.
थोडा थोडाच, थोडा थोडा काय होते. सारांचं झाड आहे एक. तुला बघते. पप्पा, झाड बघा किती मोठं होऊन गेलं सारांचं. आहे ना?
मोठं होऊन गेलं.
हा. सारांच्या बघ, झाड किती मोठं होऊन गेलं. हा. बघ तिथं झाड किती मोठं होऊन गेलं.
खूप मोठं झालं.
आहे ना?
हम्म.
हा, मग बघा सोडूया.